कृपावंत साधू संत जीवलग. महाराज म्हणतात संत कृपावंत आहे. संत कसले? बोला की हो, कसले? कृपावंत आहे संत. आणि मग कृपावंत म्हणजे त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. काय कमी त्यांच्याकडं? ज्ञानोबाराय तर म्हणतात एवढं सामर्थ्य की देवाला सुद्धा त्यांना विचारल्याशिवाय काही खालीवरी करता येत नाही. देवाच्या अधीन संत नाही, संताच्या अधीन देव. लक्षात आलं का नाही? ज्ञानोबाराय म्हणतात कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी. म्हणजे कसे लक्ष्मण, मोक्ष बी कुणाला द्यायचा असला तरी देव संतांना विचारल्याशिवाय मोक्ष देऊ शकत नाही. मोक्ष नावाचं खातं देवाकडे जरी असलं तरी त्याचे अधिकारी संत आहेत, हे लक्षात ठेवा. संत देवाकडे तुम्ही फॉर्म भरला, आम्हाला मोक्ष पाहिजे, आम्ही पुण्य केलेलं आहे, आम्ही सप्ताहात वर्गणी दिलेले आहे, आम्ही चांगलं काम केलेलं आहे, ते लगेच ते अर्ज देणार, बरोबर आहे का नाही? आणि ते अर्ज दिला, ते म्हणणार संत नावाचे संत त्या ठिकाणी बसलेले, त्या संताकडून तुम्ही याच्यावर सोळा नंबर फॉर्मवर सही घेऊन या, त्यांची सही झाली की मी तुम्हाला मोक्ष देणार. थोडक्यात दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर ज्ञानोबाराच्या दुसऱ्या भाषेत सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. संतांच्या देव ऐकण्यात आहे. कोण ऐकण्यात आहे? देव ऐकण्यात आहे. संत जसं बोलतील तसंच होणार, वेगळं काही होणार नाही. आलं का लक्षात तुमच्या? आता बघा, म्हणून संत कैवल्याचे अधिकारी आहेत. पण दुसरी गोष्ट सांगतो लक्ष्मण महाराज, तुम्ही अच्युतात्मनिर्धारी, देव तुमचा आज्ञाधारी, तुम्ही म्हणाल तया ते उद्धरी. महाराज म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात, देव म्हणेन तसं नाही, संत म्हणले काय ह्या चोपदाराचा उद्धार करा, मागं काय कुटाने केले थैली इचकीत बसायचं नाही. संत बोलले बोलले पुन्हा माघार नाही. त्यांच्या बोला देव भक्ताचा अंकिला, तुका म्हणे खरे झाले एका बोले संताच्या. संत बोलले की खरं होणार, पुन्हा देव माघारी रिवर्स गिअर टाकीत नाही. बोलले बोलले पुन्हा देव माघारी घेत नाही. बीड जिल्ह्यामध्ये नाथापूर आपल्याला माहिती आहे, नाथापूर जवळ नागापूर गाव आहे, तुम्हाला माहिती आहे. त्या नागापूर नावाच्या गावात हरिभाऊ महाराज, नागापूर जी गाव आहे ना, ती गाव संपूर्ण माळी समाजाचं गाव आहे, पूर्ण माळी समाजाचं. पण भगवान बाबावर एवढी श्रद्धा, एवढी निष्ठा की प्रत्येक घरामध्ये तुम्हाला भगवान बाबाचा फोटो दिसणार. लक्षात आलं का नाही? एवढी निष्ठा. आणि मग काय झालं, त्या गावामध्ये भगवान बाबाची परंपरा, दरवर्षी भगवान बाबा त्या गावामध्ये कीर्तनाला जायचे, दरवर्षी दरवर्षी कीर्तनाला. आज बागायती परंपरा चालूच आहे, शास्त्रीजी आजही तिथं जातात. आणि म्हणून त्या गावाची पद्धत अशी होती पटेल की त्या गावात बाबा जायचे, पाच किलोमीटरहून बाबाला वाजवीत गाजवीत आणायचे. ही काही पद्धत नवीन नाही. शास्त्रीजींच्या आता मिरवणूक निघते, त्यांना रथात बसून आणलं जातं. हे लोक बऱ्याच लोकांच्या पोटात बोला की आता माणसं भेटेत बोलायला सुद्धा, बरोबर आहे का नाही? पोटात दुखतं बऱ्याच लोकांच्या, नको वाटतं. मग आम्ही संभाजीनगरला आम्ही सगळे होतो, मिरवणूक चालू होती, मी रथात उभा होतो. मला त्यांनी सांगितलं की म्हणजे अरे ही जी पद्धत आहे ही भगवान बाबाची, ही नामदेव शास्त्रीची मिरवणूक नाही, नाही नामदेव शास्त्रीला वर्गणी नाही, ही वर्गणी दिली जाते ती भगवान बाबाला दिली जाते, ही गडाची वर्गणी. लक्षात आलं का नाही माझं बोलणं? मग त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, ते म्हणले कसं आहे, ही परंपरा भगवान बाबापासून आहे. भगवान बाबा टांग्यात असायचे, बँड बाजेवाले असायचे आणि वाजवीत आणायचे. थोडस थोडस युग बदलल्यामुळं ही रथामध्ये वगैरे मिरवणूक चालली, नाही तर ही भगवान गडाची जुनी पद्धत आहे. भगवान बाबा भीमसिंह महाराजापासून ही पद्धत चालत. एवढा पाऊस काळ त्या गावावर जास्त पडायचा. इकडे बघा.